उमरगा येथील जिजाऊ ब्रिगेड आणि श्रीकृष्ण रक्तपेढी यांच्या संयुक्त विद्यमाने दाबका येथे जिजाऊ ब्रिगेडच्या सुनंदा माने, रेखा सूर्यवंशी, संध्या शिंदे, सीता सूर्यवंशी व पतंगे हॉस्पिटलच्या स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर अंबिका पतंगे यांच्या पुढाकारातून जागतिक आरोग्य सप्ताह दिनानिमित्त आरोग्य शिबिर घेण्यात आले होते. अध्यक्षस्थानी डॉक्टर दामोदर पतंगे होते. या शिबिरास महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून या 200 महिलांवर मोफत आरोग्य तपासणी व औषधोपचार करून मार्गदर्शन करण्यात आले आहे.
जिजाऊ ब्रिगेड आणि श्रीकृष्ण रक्तपेढी यांच्या संयुक्त विद्यमाने महिलांची विशेष आरोग्य तपासणी करण्यात येत आहे. महिलांच्या या आरोग्य तपासणीसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर अंबिका पतंगे मॅडम आपल्यासोबत आहेत. मॅडम, एकंदरीतच महिलांची ही आरोग्य तपासणी आज सकाळपासून सुरू आहे आणि या आरोग्य तपासणीला ग्रामीण भागातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. एक स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर म्हणून महिलांच्या आजाराविषयी आपण काय सांगाल?
90% बायकांमध्ये सगळ्यात कॉमन मला जे वाटतं इथं अनिमियाच आहे आणि सेकंड म्हणजे कॅल्शियमची कमतरता असलेले बायका पण खूप आहेत आणि खूप सारे बायका आहेत ज्यांच्यामध्ये ब्लड प्रेशर हे पहिल्यांदा इथं त्यांचं आपण डायग्नोज करतो आहे. तर ह्या लोकांमध्ये हेल्थविषयी खूप अवेअरनेस खूप कमी आहे असं मला वाटतं आहे. आणि समजा आपण रोज स्वच्छता म्हणजे आपलं घरातूनच चालू होतं. स्वयंपाक बनवताना स्वच्छ हाताने, जेवताना जेवायच्या अगोदर स्वच्छ हात वगैरे धुवून आणि आपल्या आजूबाजूला घराच्या बाजूला स्वच्छता ठेवणं, त्याच्यानी मच्छरचं प्रमाण वाढतं, तर त्याच्यानी मलेरियानी आणि परत हे हिमोग्लोबिन कमी होतं, आपलं एनेमिक होतात पेशंट्स. मग दुसरं गोष्ट आहे, ह्या लोकांमध्ये न्यूट्रिशनल अनेमिया कॉमन आहे असं वाटतं आहे. बायका आपल्या आहाराकडे लक्ष देत नसतील असं मला वाटतं आहे. तर त्यांना फ्रेश पालेभाज्या, फळं, गूळ शेंगदाण्याचे लाडू हे खायचं सल्ला मी देते आहे. प्रत्येक 6 महिन्याला एकदा जंताचे जे औषध असतं ते घ्यायचं एक सल्ला मी देते आहे बायकांना इथं.
आपण समाजात पाहतो की महिलांना नेहमीच दुय्यम स्थान दिलं जातं आणि ते नेहमी निग्लेक्टेड असतात, त्यांच्या आरोग्याकडे कोणी लक्ष दिले जात नाही आणि अशा या कारणामुळे आम्ही इथे महिलांचं आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. यामध्ये आम्ही मुख्यतः महिलांचं हिमोग्लोबिन आणि रक्तगट तपासणी करत आहे. त्याबरोबरच त्यांची शारीरिक तपासणी करून त्यांना आढळून आलेल्या कमतरता त्यांना त्यांच्या निदर्शनास आणून देत आहोत आणि त्याची त्यांनी ट्रीटमेंट घ्यावी आणि या ट्रीटमेंटमुळे त्यांचं आरोग्य चांगलं राहील आणि क्षमता वाढेल, त्यांची शारीरिक क्षमता वाढेल कोणत्याही कामातली, आणि म्हणून आम्ही या आरोग्य शिबिराचं इथं आयोजन केलेलं आहे.
आरोग्य तपासणी झाली, ब्लड ग्रुप चेक झाला आणि कोणत्या महिलांमध्ये हिमोग्लोबिन कमी जास्ती आहे याची माहिती झाली आणि बऱ्याच महिलांमध्ये हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी असलेलं लक्षात आलं.
या ठिकाणी दाबका या ठिकाणी महिलांचं आरोग्य तपासणी घेण्याचं कारण म्हणजे या ठिकाणी म्हणजे प्रत्येक गावामध्ये, ग्रामीण भागामध्ये महिला स्वतःकडे दुर्लक्ष करतात आणि असं स्वतःची काळजी घेणं किती महत्त्वाचं आहे आणि या दाबका गावातील सर्व महिलांचा उत्स्फूर्त सहभाग या ठिकाणी आम्ही मिळवलेला आहे.
आरोग्य नीट असेल तरच आपण सर्व काही मिळवू शकतो. त्यामुळे आपण सर्वांनी आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे.
महिलांना विविध कारणामुळे विविध आजारांना सामोरे जावे लागत आहे, त्यामुळे त्यांचे आरोग्याचे संवर्धन होणे आवश्यक आहे. सकस आहाराच्या अभावामुळेच महिलांमधील हिमोग्लोबिनच्या प्रमाणात कमालीची घट होत असल्याचे या शिबिरात समोर आले आहे. शिबिर यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक सुभाष वाराकर सह शिक्षकांनी विशेष परिश्रम घेतले. रोहित गुरवसह मारुती कदम, उमरगा, उस्मानाबाद.